इथून जो धर्म शिकवला जाईल तो सगळ्या जगाच्या कल्याणाचा धर्म आहे, हेही आपण ध्यानात घ्या. त्याच्यामुळे वारकऱ्याचा सप्ताह हा फक्त हिंदू धर्मातल्याच लोकांनी केला पाहिजे असं नाही, मुस्लिम ख्रिश्चन सगळ्यांनी हाच कार्यक्रम केला पाहिजे. का? जर जगात सगळ्यांना शांती हवी असेल तर. मला माहिती आहे मी बोलतो त्या अत्यंत जबाबदारीने बोलतो, पण मी बोलतो त्याला पुरावा आहे. मी प्रमाणातच बोलतो असं माझं मत आहे की तुम्हाला सगळ्या जगाला हा हिंदू धर्म समजून आणि जगावा लागेल, व्यवस्था नाही अन्यत्र. मी आपल्याला अगदी अर्वाचीन पुरावा देतो, लेटेस्ट अपडेटेड व्हर्जन. काय सोपं सांगतो तुम्हाला. आपल्या पश्चिमेला इराक, अफगाणिस्तान या प्रदेशांच्या प्रांतांच्या मध्ये एक जुनं राष्ट्र होतं पर्शिया, त्याला पारस असं म्हणायचे आपले पूर्वसुरीतले लोक. आत्ता त्याचं नाव आहे इराण, जे पूर्वी होतं पर्शिया. 400 बंदोबस्त कसा करायचा तो योगींकडून शिका. बर, प्रवेश केला त्यांनी, त्यातल्या लोकांनाच आकलून लावलं, ते सगळे पारशी काढून दिले. मजल दरमजल करत पूर्व दिशेला निघालेला तो जथ्था कुठंच थांबला नाही. अनेक प्रांत पादाक्रांत करत ते सगळे पारशी भारतातल्या दोन शहरांमध्ये थांबले. पहिल्या शहराचं नाव मुंबई आणि दुसऱ्या शहराचं नाव डहाणू. आजही या दोन्ही शहरांवर पारशी पुन्हा जाणवती. माणसं पारशी होती, फारशी नव्हती. विठाला.
विठाला.
हा हा हा.